होटगी येथील एसव्हीसीएस हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा हा उत्साहात पार पडला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूल इथं 2005-6मध्ये शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचं दिव्य सानिध्य लाभलं. संस्था सचिव एस. जी. स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याध्यापक नंदकुमार धाये यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात महास्वामीजी, सचिव स्वामी, मुख्याध्यापक धाये, पर्यवेक्षक श्रीशैल भनमाने, केदार गंगदे आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. याप्रसंगी माजी शिक्षक अमीन पटेल, फुलारी आदी शिक्षकांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी 1.5 लाख रुपयांचे आरओ फिल्टर भेट देण्यात आलं. यावेळी सचिन वनमाने, राजश्री गोळसर, सोनाली कोरे, मल्लम्मा इंडे, ज्योती राठोड, वर्षा पवार, अजय राठोड, अतुल चव्हाण, उमेश राठोड, योगेश पिरगुंडे यांच्यासह अन्य माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन सिद्धाराम आतनुरे यांनी केलं, तर सैपन शेख यांनी आभार मानले.